ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वैद्यकीय क्षेत्रात चिपळूण रिगलची भरारी. रिगल कॉलेज ऑफ पॅरामेडिकल प्रवेशासाठी सुवर्णसंधी. रिगल कॉलेज व्यावसायिक शिक्षणाचे गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारे कोकणातील एकमेव महाविद्यालय होय. या रिगल एज्युकेशन सोसायटी चिपळूण संचलित रिगल कॉलेज ऑफ पॅरामेडिकल या वैद्यकीय क्षेत्रातील उत्तुंग भरारीमुळे सर्वांचेच लक्ष वेधून घेतलं आहे. रिगलचे असंख्य विद्यार्थी देश विदेशात स्वतःचे कर्तृत्व गाजवत आहेत.
चिपळूण परिसरातील नर्सरी ते 12वीपर्यंतचे गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारी CBSE बोर्डाची एकमेव शाळा म्हणजे रिगल होय. सतत 100% निकाल, निसर्ग सहवास, स्केटिंग, घोडेस्वारी, योगा, मलखांब, पोहणे, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन. इयत्ता 11वी व इयत्ता 12वीसाठी JEE, NEET, MHT, CET, NDA quota pattern स्वतंत्र बॅचेस. मेडिकल इंजिनियर कॉलेजमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी 100% खात्री. कोकणातील विद्यार्थ्यांचे डॉक्टर व इंजिनियर होण्याचे स्वप्न साकार करण्यासाठी आजच या ठिकाणी प्रवेश निश्चित करा. हमखास नोकरीची संधी मिळवून देणारा डिग्री कोर्स BCA SNDT महिला विद्यापीठ मुंबई संलग्न रिगल कॉलेज ऑफ टेक्नॉलॉजी चिपळूण येथे Bachelor of Computer Application degree course उपलब्ध आहे. या कोर्सनंतर मुली MCA, MBA, LLB करू शकतात. संस्थेच्या www.regalcollege.in या वेबसाईटला भेट देऊन सर्व कोर्सेस, अभ्यासक्रमाची माहिती घेऊन प्रवेश निश्चित करू शकता. रिगल एज्युकेशन सोसायटी चिपळूण संस्थेचे अध्यक्ष संजय शिर्के यांनी आपली कल्पकता व दूरदृष्टी वापरून प्रचंड महत्त्वाकांक्षेने रिगलची बांधणी केली आहे. रिगलच्या संचालिका डॉक्टर सुमिता शिर्के संपूर्ण सुयोग्य व्यवस्थापन सर्वांना सोबत घेऊन सांभाळत आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यास वैयक्तिक मार्गदर्शन, समुपदेशन हे त्यांचं खास वैशिष्ट्य आहे. म्हणूनच रिगलला एकदा अवश्य भेट देऊन आपला प्रवेश निश्चित करा, असे आवाहन करण्यात आलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.